असा कोणता दिवस आहे की जो स्त्री बिलकुल फेस्टिवल सारखा सेलिब्रेट करते? ऑप्शन ए.
ओ मॅडम, ओ मॅडम,
कोण आहे? कोण आहे? हा, कौन बनेगा सौपती मध्ये माझं माझं नाही, तुमचं स्वागत आहे.
अहो
बसा बसा बसा. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं कौन बनेगा सौपती मध्ये स्वागत आहे. तुम्हाला सगळे अटी नियम माहित आहे? माहित आहे सर्व?
हो मॅडम,
चला मग सुरुवात करायची.
करा मॅडम.
तर तुम्हाला आता तिथे तुमच्या लॅपटॉपमध्ये काही प्रश्न दिसेल, त्याचे ऑप्शन राहील, तर तुम्हाला उत्तर द्यावं लागेल. तर पहिला प्रश्न सुरू होत आहे तुमच्यासाठी आता. तर तुमचा पहिला प्रश्न आहे पाच रुपयासाठी. तयार आहे तुम्ही?
क्या बात है सर, क्या बात है सर.
हो मॅडम.
ठीक आहे. पहिला प्रश्न बघा तुमच्या स्क्रीनवरती येईल. अशी कोणती मशीन आहे की जी बिघडल्यावर पण चालू राहते? ऑप्शन बघा. ऑप्शन आहे एक गाडी, दुसरा आहे वॉशिंग मशीन आणि तिसरा आहे बायको.
बायको.
बायको, तुमचं लग्न झालंय?
हो मॅडम.
हं, आता काही खरं नाही तुमचं.
बायको लॉक करा मॅडम.
कशी काय?
हे बघा, गाडी बिघडली तर ती बंद पडते,
वॉशिंग मशीन.
वॉशिंग मशीन बिघडली तर ती बंद पडते, पण माझी बायको बिघडली ना तर सकाळी सुरू झाली की संध्याकाळपर्यंत चालूच राहते. तिचा लाऊडस्पीकर असा राहतो की शेजारच्या बाया येऊन विचारतात काय झालं बाई. ऑप्शन बायको बरोबर आहे मॅडम, लॉक करा.
थोडा डेरिंगबाज आहे बाबा तुम्ही. चला, तर तुमचं हे सही जवाब आहे आणि तुम्हाला मिळतोय पाच रुपयाचा चेक. तयार. फारच हुशार आहे तुम्ही. हे घ्या तुमचा पाच रुपयाचा चेक.
बेटे, ओ बेटे मौज कर दी, हाँ मौज कर दी, वाह बेटे वाह.
काय झालंय?
मॅडम उत्तर तर बरोबर दिलंय मी, पण माझं काही खरं नाही आता घरी गेल्यावर.
तुम्हाला आधी विचार करता नाही आलाय. आता हे घ्या, पाणी घ्या. पाणी एवढंच आहे आमच्या स्टुडिओमध्ये आज पा- पाणीच नाही आलंय. दुसरा प्रश्न तुमचा दहा रुपयासाठी. बघा आता लक्ष ठेवा व्यवस्थित. तुमचा क्वेश्चन सुरू होत आहे आता. असा कोणता दिवस आहे, लक्षात ठेवा, असा कोणता दिवस आहे की जो स्त्री बिलकुल फेस्टिवल सारखा सेलिब्रेट करते? ऑप्शन ए, ज्या दिवशी तिचा वाढदिवस असतो. ऑप्शन बी, ज्या दिवशी नवऱ्याचा वाढदिवस असतो. आणि ऑप्शन सी आहे ज्या दिवशी नवऱ्याचा पगार होतो.
तिचा बड्डे असला खुश राहते म्हणा, पण नाही, माझा बड्डे असला तर तोंडावर बाराच वाजेल राहते.
आणि माझा पगार झाला मॅडम, पगार, माझा पगार झाला की अशा थनथन उड्या मारते, तिचा आनंद गगनात मावत नाही मॅडम. लॉक करा प्रश्न, माझा पगार. मॅडम, तुम्हाला एक विचार,
हं. बोला बोला, बिंदास बोला, मी तुमची बायको नाही आहे.
तुम्ही उठलं की सुटलं माझ्या बायकोलाच प्रश्न विचारताय, तुम्ही माझ्या वाईटावर आहे का चांगल्यावर आहे?
अरे रे, चला आपला तिसरा प्रश्न विचार. बरं मला मला सांगा तुमच्यासोबत कोण आलेला आहे?
माझी बायको तर नाही आली, पण माझा मुलगा आलाय, चार वर्षाचा मुलगा आहे माझा.
अच्छा, हो का, अच्छा अच्छा,
पप्पा, तुमचं खरं नाही आता.
हुशार आहे तुमचा मुलगा, बरोबर ओळखतो. चला तर आता तिसरा प्रश्न तुमचा पंधरा रुपयासाठी. आणि प्रश्न आहे, हा प्रश्न हा याच्यामध्ये एक ट्विस्ट आहे, हा प्रश्न लॉजिकल आहे, याच्यासाठी तुम्हाला ऑप्शन काहीच नाही. आणि जर प्रश्न चुकला तर तुमचा जो चेक दिलेला आहे तो वापस घेतला जाईल.
खतम, bye bye, tata, good bye, गया.
ओके, हा ठीक आहे.
लाईफलाईन आहे. हां,
दोन मित्र आहे, एक सुरेश आणि महेश. सुरेशची कोंबडी महेशच्या घरी जाते आणि तिथे गेल्यानंतर ती अंड देते, तर ते अंड कोणाचं?
सुरेशची कोंबडी महेशच्या घरी जाते, जागा महेशची, उत्तर काय महेश देऊ हो महेशचं. मॅडम लाईफलाईन घेऊ.
ठीक आहे, घ्या.
माझा एक मित्र आहे, खूप अभ्यास करतो, अभ्यास करू करू डोक्यावरचे केस गेलेत. ती लाईफलाईन घेतो मॅडम मित्राची.
ठीक आहे, चला
मॅडम, मी विनोदचा मित्र. त्या बाळवट्याला तेवढंही समजत नाही. ते अंड महेशचे येतो देव काय सुरेशचे येतं देव, ते तर कोंबडीचंच अंड ना.
मॅडम अंड कोंबडीचंच आहे,
लॉक करू.
लॉक करा.
ठीक आहे, ऑप्शन सी. तर आता आपण भेटूया ब्रेक नंतर. चला तर आता पुढचा प्रश्न रेडी? ठीक, व्यवस्थित आहे का? आता हा तुमचा प्रश्न आहे वीस रुपयासाठी. हा, जर तुम्ही हरले तर तुमच्याकडे जो चेक आहे ना तो पण घेण्यात येईल, नाही तर तुम्हाला वीस रुपये मिळेल जर व्यवस्थित प्रश्नाचं उत्तर दिलं तर. ठीक आहे, चला तर तुमचा प्रश्न सुरू होतो.
ठीक आहे मॅडम.
एक आंब्याचं झाड असते, त्या आंब्याच्या झाडाच्या खाली तिघ जण बसलेले असतात.
मॅडम तीन का चार?
नाही नाही ती तीन तीन जण बसले असतात, एक आंधळा, एक मुका आणि एक बहिरा.
हम्म.
तर त्या झाडामधून एक नारळ खाली पडते, तर ते सर्वात आधी कोण घेणार?
हम्म.
चार ऑप्शन आहे, एक बहिरा, एक मुका, एक आंधळा आणि चौथं ऑप्शन आहे कोणीच नाही. व्यवस्थित विचार करा हा. तुमची लाईफलाईन नाही आहे, याला लाईफलाईन यूज होत नाही, तुमचा चेक परत घेतला जाईल. हा,
आंब्याच्या झाडावरून नारळ पडल्यावर बहिऱ्याला आवाज येणार नाही, आंधळ्याला दिसणार नाही. अजून तिसरा ऑप्शन काय मॅडम?
मुका.
मुक्का. मुक्का तर
मला
मॅडम उत्तर मुक्का.
लॉक करू?
हो मॅडम,
नक्की?
नक्की शुअर मुक्काच.
शुअर?
हम्म.
तर आन्सर आहे
Audio Jungle.
Answer आहे तुम्ही हरला. ते झाड कशाचं असते?
आंब्याचं
मग तिच्यावरून पडते काय?
नारळ.
मग आंब्याच्या झाडाला नारळ येतो का?
नाही.
तुमचा मुलगा बरोबर उत्तर देऊन राहिलाय. आणा चेक, आणा वापस. खूपच वाईट झालंय. तुमचं सौपती होण्याचं स्वप्न पूर्ण धुळीला मिळालंय. आता तो चेक आहे तो वापस करावा लागेल तुम्हाला.
आता तो करोडपती राहिला का?
Audio Jungle.
करोडपती बायको काढून देते आता. काय खरं नाही मॅडम या प्रोग्राम मध्ये येऊन तुमच्या.
सगळे ते कंटेस्टंट हरले पाहिजेत, म्हणजे सोपतीचा चेक माझा.